पुणे येथे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर जयंती व राज्यस्तरीय मल्हाररत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. हिंदुस्थानचा युगपुरुष तथा वैभवशाली होळकरशाहीचे संस्थापक श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची जयंती व राज्यातील मल्हाररत्न पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात पुणे इथे साजरा होणार आहे. या कार्यक्रमात श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर केला असून केला जाणार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना मल्हाररत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी भारताचा अत्यंत मानाचा व कुस्ती क्षेत्रातील सर्वोच्च हिंदकेसरी किताब पटकावल्याबद्दल पैलवान समाधान वाघमोडे पाटील यांचा नागरी सत्कार संपन्न होणार आहे. तसेच विविध खेळातील शिवछत्रपती पुरस्कार विजेते, राष्ट्रीय आंतरराज्यीय स्तरावर अतुलनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सन्मान करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक सभागृह, बाल गंधर्व रंगमंदिराजवळ, घोले रोड, पुणे इथे रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पुण्यश्लोक फाउंडेशनचे संस्थापक धनंजय तांडले, उद्योजक अनिल राऊत, पैलवान काळूराम कवितके, उद्योजक रोहिदास गोरे, गोविंद वलेकर, संतोष वाघमोडे, रोहित पांढरे, संस्थेचे पदाधिकारी भुजंगराव दुधाळे, राजेंद्र गाडेकर, डॉक्टर झुंजारराव बदडे, रुक्मिणी धर्मे, दीप्ती तांडले, रेश्मा खरात यांनी केलाय. Nava Maharashtra न्यूजसाठी जयसिंगपूरहून शिवाजी वाघमोडे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.